नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण गावाकडच्या पद्धतीने वालाच्या शेंगांची भाजी कशी करायची हे पाहणार आहोत. खूप छान अशी चविष्ट होते. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर आता इथे मी अर्धा किलो वालाच्या शेंगा अशा स्वच्छ निवडून घेतलेल्या आहे. काही अळी वगैरे किडीच्या शेंगा असतात ना, त्या काढून टाकलेल्या आहे. एखाद्या अर्धी असतात तसंच अळाया असतात त्यामुळे चांगले पाहून निवडून घ्यायचे आणि ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. शेंगा धुतल्यानंतर मी इकडे तव्यावरती शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवलेले आहेत. असे कमी गॅसवर खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आता आपण ह्या शेंगाच्या धुतलेल्या आहेत ना, बघू शकता अशा कोवळ्या लुसलुशीत शेंगा आहेत. दिसायला बी मोठं दिसतं पण खूप अशा कोवळ्या आहेत, बघू शकता अशा. आणि हे बी जे आहे ना वालाच्या शेंगाचं, ते शिजल्यानंतर तर खूप छान लागतं. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. आता या शेंगा आहे ना आपण धुतलेल्या बाजूला ठेवून देऊया आणि गॅसवर कढई तापवण्यासाठी ठेवूया. आता कढई तापली की चांगली त्यामध्ये टाकायचं आहे तेल टाकायचं आहे. एक वरगळं तेल टाकायचं आहे. तेल चांगले तापू द्यायचे आहे. तेल चांगले तापले की त्यामध्ये टाकायची एक चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा जिरे. जिरे अशी छान फुलू द्यायचे आहे. जिरे छान फुलले की त्यामध्ये टाकायची हळद, अर्धा चमचा हळद आणि ताजा ताजा आपल्याला घरचा आहे ना तो कढीपत्ता टाकला आहे मी. आणि कढीपत्ता चांगला तडतडला की आपल्या स्वच्छ धुतलेल्या शेंगा आहे ना त्या टाकून द्यायच्या आहे आणि चांगल्या परतून घ्यायच्या आहे. आणि या शेंगा आपण सुक्या मसाल्यातल्या म्हणजे भरड वाटण, मिरची, लसूण, भाजलेले शेंगदाण्याचं कूट याचं कोरडं वाटण करून त्यात देखील करू शकतो. आता ह्या शेंगा आहे ना आपण परतून घेतल्यानंतर अगदी कमी गॅसवर आहे ना पाणी न टाकता अशा वाफून घ्यायच्या आहे. बघू शकता आता आपल्या शेंगा वाफवलेल्या आहेत ना. आता भाजलेले शेंगदाणे जे आहेत ना त्याचे टरफलं वगैरे काढून घेतलेत. एक कांडी लसूण सोलून घेतले आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आणि याचं असं बारीक पाणी टाकून असं बारीकसर असं वाटण करायचं आहे. बघू शकता आता हे वाटण देखील आपलं तयार झालेले आहे आणि आपल्या शेंगा देखील शिजलेल्या आहेत ना. तर आता वाफेवर शिजायच्या, अजिबात पाणी टाकायचं नाही. त्या अशा कमी गॅसवर वाफेवरच शिजल्या जातात. तर आता मसाला टाकलेला आहे ना आपण, तो परतून घेतलेला आहे. आणि आपल्याला जेवढं घट्ट पातळ रस्सा पाहिजे ना भाजीसाठी तेवढं पाणी टाकायचं आहे.
आणखी मी मिक्सरचं भांडं हिसळून पाणी टाकलं होतं. तर थोडंसंच भाजी करायची आहे ना सरबरीत अशी. तर आता आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकले मी आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि भाजीला एकदा हलवून घ्यायचं आहे आणि भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे खळखळून. झाकण ठेवायचं आहे अर्धं, म्हणजे आपली भाजी उतू जात नाही आहे. तर आता आपल्या भाजीला उकळी आलेली आहे ना, तर आपण टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून द्यायचं आहे. परत एक कोथिंबीर टाकल्यानंतर परत एक उकळी घेतली ना, खूप छान अशी चविष्ट भाजी होते. बघू शकता, अशी परत एकदा उकळी घेतलेली आहे मी भाजीला. आणि अशी भाजी बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते. तर अशा पद्धतीने गावाकडील पद्धतीने वालाच्या शेंगाची भाजी करून बघा आणि मी केलेली भाजी कशी वाटली रेसिपी हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.